शेतकरी कर्जमाफी. महायुती सत्तेत येताच शेतकऱ्यांना सरसकट 3 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी देण्यात येणार अशी जी घोषणा आहे ती प्रचारादरम्यान आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेली होती आणि <clears throat> त्यांनी असं जाहीर केलेलं होतं की सरसकट कर्जमाफी उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये जेव्हा 2019मध्ये जी कर्जमाफी झाली त्यापेक्षा मोठी कर्जमाफी आता देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये होणार आहे आणि याला केंद्राने मंजूरसुद्धा दिलेली आहे. लवकरच सरसकट शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे आणि यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहे आणि यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा एक मुद्दा पार पडला आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की 3 लाख रुपयापर्यंत जे कर्जमाफ होणार आहे त्यामध्ये फक्त हे शेतकरी पात्र असणार आहे. त्याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी तिघांची जी लाईव्ह कॉन्फरन्स झालेली होती त्या कॉन्फरन्समध्ये त्यांनी असे जाहीर केले की लवकरच 3 लाख रुपयापर्यंत जी सरसकट जी कर्जमाफी आहे ती फडणवीस सरकारच्या काळामध्ये होणार आहे. केंद्राने याला मंजुरीसुद्धा दिलेली आहे. त्यांनी जवळपास केंद्राकडून 4000 कोटी रुपये यासाठी मंजूरसुद्धा करून घेतलेले आहे आणि लवकरच याची अंमलबजावणी करण्याचे आदेशसुद्धा संबंधित विभागाला देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. लवकरच याची अंमलबजावणीसुद्धा सुरू होणार आहे आणि त्यांनी लाईव्ह प्रेस कॉन्फरन्समध्ये काय संबोधित केले आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये समोर बघणारच आहोत. महायुतीच्या घवघवीत यशाच्या नंतर त्यांनी सर्वात मोठी कर्जमाफी आणि सर्वात पहिला निर्णय जो आहे तो शेतकरी कर्जमाफी करण्याचा घेतलेला आहे. यासोबतच त्यांनी भाषणांमध्ये असे सुद्धा सांगितले होते की 2019 नंतर जर मी पुन्हा येईल असं ते बोलूनसुद्धा दाखवले होते आणि जनतेचा विकास करेल. त्यांनी लाडकी बहीण ही एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली होती, ज्यामध्ये लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी आता 2100 रुपये जो हप्ता सुरू होणार आहे त्या संदर्भात सुद्धा त्यांनी एक मोठी अपडेट दिलेली आहे. आणि अजित पवारांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की लवकरच शेतकरी कर्जमाफी आणि महिलांना 2100 रुपये महिना त्यांना येणाऱ्या 5 दिवसामध्ये म्हणजे 10 तारखेपासून प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये, तसेच शेतकरी कर्जमाफीला सुद्धा सुरुवात लवकरच त्यांच्या सरकारच्या मार्फत केली जाणार आहे आणि कोणतेही विकास कामं आता आमच्या सरकारमध्ये रखडणार नाही असा शब्दसुद्धा अजित पवार तसेच एकनाथराव शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांनी दिलेला आहे. आणि त्यांनी सर्वानुमते असा निर्णय केलेला आहे की शेतकरी कर्जमाफी ही होणारच, 100% होणार, यामध्ये कुठलंही किंतु परंतु आता राहिलेलं नाही आणि निधीसुद्धा मंजूर करून आणलेला आहे. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेमकं ते आता काय म्हणाले आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी घडत असतात, नैसर्गिक संकट येत असतात, त्याच्यातून आमचा शेतकरी अडचणीत येत असतो, परंतु त्याला पुन्हा त्याच्यातून कसं आधार देता येईल, बाहेर काढता येईल. आणि आता केंद्र सरकार पण त्या बाबतीत मागेही बरोबर होतं, आताही बरोबर आहे. आता 5 वर्ष हातात आहे, अतिशय चांगलं बहुमत आहे की त्याच्यात आता कुठलंही आम्हाला तिघांना पण ह्याला सांभाळा, त्याला सांभाळा, हा तिकडे गेला, हा रुसला, हा फुगला, आम्ही रुसून फुगून देणारच नाही, पण असं फार काही तिथं वेळ देण्याची जबाबदारी येणार नाही. ती चंद्रशेखर बावनकुळे आणि सुनील तटकरे त्यांच्या त्यांच्या स्तरावर पार पाडतील. आम्ही सरकारचं काम उत्तम पद्धतीनं पार पाडण्याचं काम मनापासून करू आणि जो आश्वासनं कालच्या आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये दिली गेलेली आहेत ती आश्वासनांची पूर्तता करण्याच्या करता आम्ही योग्य पद्धतीनं राज्याला पुढे नेण्याचं काम करू आणि राज्य देशामध्ये सगळ्या राज्यांच्यामध्ये महाराष्ट्राचा एक वेगळा नावलौकिक आहे जो पहिल्यापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांभाळलेला आहे, तोच नावलौकिक आपल्या देशात प्रगतीपथावरचं नंबर 1चं राज्य म्हणून आपल्या राज्याची जी ओळख आहे ती पुढेही कायम आणि त्याच्यात भरच घालण्याचं काम हे आम्हा तिघांच्याकडनं, आमच्या सरकारकडनं, महायुतीकडनं निश्चितपणे केलं जाईल याबद्दलची खात्री मी आजच्या आपल्याशी चर्चा करत असताना महाराष्ट्रातल्या जनतेलाही देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.